नमस्कार, आपलं ए एम ए नाईन या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण शिरूर तालुक्यातील राजकारणावर थोडीशी चर्चा करणार आहोत. आपण पाहतात गेले तीन चार वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झालेल्या नाही आहेत. जिल्हा परिषद, बाजार समिती, शिरूर नगर परिषद अशा विविध संस्थेच्या निवडणुका ह्या राज्यातसुद्धा नाही झालेल्या आहे, तसंच शिरूर तालुक्यातसुद्धा झालेल्या नाही आहे. शिरूर तालुक्याच्या राजकारणाला ह्या कलाटणी देणाऱ्या ह्या निवडणुका असून विधानसभेच्या निवडणूक होऊन आता जवळजवळ सहा महिने होत आले आहेत. या सहा महिन्याच्या निवडणुकीच्या दरम्यान शिरूर तालुक्यातील राजकारण काहीसे थंड पडल्यासारखे वाटत आहे. आत्ताच काही दिवसापूर्वी, एक आठ दहा दिवसापूर्वी खरेदी विक्री संघाची निवडणूक पार पडली. सतरा जागेंच्या या खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत बारा जागा बिनविरोध झाल्या तर पाच जागेसाठी मतदान झाले. पाच जागेवर जे निवडणूक झाली त्या पाचही जागेवर माजी आमदार अशोक पवार यांचे समर्थक निवडून आले. जे ज्या बारा जागा बिनविरोध झाल्यात त्या बारा जागांपैकी दहा जागेवर महायुतीने आपले हे दहा उमेदवार असल्याचे जाहीर केले आहे, तर दोन उमेदवार हे माजी आमदार अशोक पवार यांचे असल्याचे बोलले जात आहे. आत्ताची संख्या पाहता दहा निवडून आलेले उमेदवार हे महायुतीकडे असून तर सात निवडून आलेले उमेदवार हे माजी आमदार अशोक पवार यांच्याकडे आहेत. आत्तापर्यंत खरेदी विक्री संघावर माजी आमदार अशोक पवार यांची सत्ता राहिलेली आहे. त्यांचे समर्थक यांची वर्णी सभापतीपदी लागलेली आहे. मात्र विधानसभेच्या निवडणुकीनंतर आमदार पव आमदार पवार यांचा पराभव झाला व महायुतीचे ज्ञानेश्वर उर्फ माऊली कटके हे विजयी झाले व तालुक्याच्या राजकारणाला एक कलाटणी मिळाली. ह्या निवडणुकीनंतर ही पहिलीच निवडणूक असल्याने या निवडणुकीत सर्वांचे लक्ष लागले आहे. प्रत्यक्ष ही निवडणूक पक्षीय चिन्हावर जरी होत नसली तरी हे दोन्ही मातब्बर आपापले समर्थक या निवडणुकीत त्यांनी उतरवले व निवडून आणले. काही दिवसानंतर या खरेदी विक्री संघाची चेअरमन व्हाईस चेअरमनची निवडणूक पार पडणार आहे. आजची पक्षीय बलाबल पाहता माऊली कटके यांच्याकडे दहा तर माजी आमदार अशोक पवार यांच्याकडे सात विजयी उमेदवार आहेत.
विजयी चेअरमन होण्यासाठी कमीत कमी नऊ उमेदवार असणे गरजेचे आहे. आजच्या परिस्थितीला माऊली कटके यांचे पारडे जड आहे, त्यांच्याकडे दहा उमेदवार आहे. मात्र राजकारणात कुठली गोष्ट अशक्य नसते हे दाखवून दिलं होतं काही वर्षापूर्वी पैलवान मंगलदास बांदल यांनी. बाजार समितीच्या निवडणुकीत स्वतःकडे बहुमत नसतानाही त्यांनी सत्ता खेचून आणली होती व स्वतःचा सभापती बाजार समितीवर निवडून आणला होता. ही कमाल काही वर्षापूर्वी बाजार समितीच्या निवडणुकीत झाली होती. मात्र हीच कमाल आता खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत होती का याकडे सर्वांचे लक्ष लागले असून आता काही दिवसातच खरेदी विक्री संघाच्या चेअरमनपदी माऊली कटके यांचे उमेदवार निवडून येत आहेत का माजी आमदार अशोक पवार यांचा उमेदवार निवडून येतो आहे हे पाहणं गरजेचं आहे. धन्यवाद.